जर जी आर चार तारखेला निघाला तर आनंद उत्सव करू आणि जी आर नाही निघाला तर आपण मुंबईच्या दिशेने पायी चालत जाऊ.
हं. हं.
त्यावरती पाठपुरावा केला. रात्रीच्या वेळेस आम्ही गेलो, त्यावेळेस अनेक घडामोडी घडल्या गेल्या. त्या सगळ्या गोष्टी बघताना पुन्हा तितक्याच ताकदीनं लगेचच आम्ही जेव्हा जी आर निघाल्यानंतर सांगली या ठिकाणी दूध अभिषेक करण्याचा निर्णय घेतला.
हं.
त्यावेळेस जर समजा आपण दूध अभिषेक करून त्यावेळेस जर आपण त्या मंत्री महोदयांची तारीख घेतली असती आणि त्यांना सांगितलं असतं की आपल्याला पाच महिने मुदतवाढ तुम्ही दिलेले आहे, पण पाच महिन्यानंतर पुढं काय, यासाठी आपण आम्हाला वेळ द्यावी, यासाठी आम्ही दोन वेळा प्रयत्न केला.
हं. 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 हं.
पण काही मंडळींनी तारीख कॅन्सल करायला लावली, कॅन्सल पण केली आणि त्यामुळं आपलं पूर्ण प्लॅनिंग कोडमळलं. पण तरी देखील आम्ही धीर सोडला नाही सर, तरी देखील आम्ही धीर सोडला नाही.
बरोबर.
पुन्हा तितक्याच ताकदीने पुन्हा प्रयत्न करायला सुरुवात केली. आणि आम्हाला आता माननीय देवेंद्र फडणवीस साहेब असतील, माननीय अजित पवार साहेब असतील, ते जे आता सांगतात की बाबांनो हे फक्त पाच महिन्यासाठी किंवा अकरा महिन्यासाठी अप्रेंटिसशिप होतं आणि त्यानंतर तुम्हाला ते कुठेतरी उपयोगाला कागद देईल.
हं. हो.
माझं सरकारला या माध्यमातून आव्हान असेल की आपण अशा पद्धतीने हे कागद घेऊन कुठं जॉब लागतो का?
हं. हं.
जर शंभर लोकांना जर तुम्ही असा जॉब लावला तर मी महाराजकी सोडून देतो. तुमच्या कागदावरती कुठंच कुठंच जॉब लागू शकत नाही.
बरोबर.
जो तुम्ही कागद देणार आहात, आम्हाला प्रमाणपत्र देणार आहात, त्यात कुठेही जॉब लागू शकत नाही. अशा पद्धतीचं तुमचं कागद आहे. हे सरकारला सांगण्यासाठी आज आम्ही नेतृत्व म्हणून त्या ठिकाणी काम करत असताना मी एकनाथ शिंदे साहेबांना भेटलो, मी दोन वेळा भेटलो एकनाथ शिंदे साहेबांना.
हं.
पण हे सांगत असताना आम्हाला घाई गडबड जी म्हणतो, आमच्या नशिबाला जी साडेसाती लागलेली आहे. जेव्हा पहिल्यांदा गेलो तेव्हा पाऊस चालू झाला, पण भेटणं गरजेचं होतं.
हो, बरोबर.
त्यावेळेस आमचे पवन भट आहेत, त्यानंतर आमचे ऋषी पवार आहेत, त्यानंतर निलेश गोसावी सर आहेत, त्यानंतर आमचे कबाडी आहेत.
सुरुवातीला.
यांनी सांगितलं की बाबा आपण तारीख फिक्स केलेली आहे, आपण भेटणंच गरजेचं आहे, भेटलंच पाहिजे.
हं.
जीवाचं रान केलं, हे दोन दिवस लोक उपाशी राहिले माझ्यासोबत. आणि कसं तरी आम्ही त्या ठिकाणी पावसाच्या गडबडीमध्ये ते असताना, पूर परिस्थिती असताना धावती भेट त्या ठिकाणी आम्ही पुन्हा एकदा प्राप्त करून घेतली आणि आम्ही तो वेळ काढून घेतला. पण त्यात आम्ही समाधानी नाही आहे, त्या भेटीमध्ये आम्ही समाधान नाही. आता काल आम्ही भेट झाली, कालची परिस्थिती बघितली तर आम्ही जेव्हा मंगळवारी गेलो त्या ठिकाणी सांगितलं गेलं की लगेच तुमचं भेट होणार आहे.
हं.
ऑफिशियल भेटची आमची चोवीस, पंचवीस, सव्वीस या तीन तारखामध्ये आमची चोवीस तारीख फिक्स ठरली होती. त्या ठिकाणी जर बघितलं, ज्या दिवशी तेवीस तारखेलाच पूर्वपरिस्थितीच्या अनुषंगानं सगळ्या मंत्र्यांना एकनाथजी शिंदे साहेब भावनिक आहेत आणि त्यांनी लगेचच त्या ठिकाणी एक मेळावा घेतला होता.
हं. बरोबर. बरोबर.
त्या मेळाव्यामधून सगळ्यांना धाराशिव जिल्हा असेल किंवा बाकी जिल्हा असतील, सगळ्या जिल्ह्यामध्ये त्यांना माणसं सगळी मंत्रिमंडळ पाठवून दिले, पंचनामा किंवा त्या ठिकाणी मदत कार्य म्हणून पाठवून दिलं आणि ते त्या ठिकाणी त्यांचं कार्य त्यांनी केलं. मग तिथं आम्हाला भेट झालीच नाही.
हं.
आता राहिला प्रश्न, पुन्हा आम्ही तितक्याच ताकदीने परत भरतशेठ गोगावले साहेबांना आम्ही तिथं ऋषी पवार आणि आम्ही त्या ठिकाणी दोघंच होतो, दुसरं कोण नव्हतं.
हं.
तर ऋषी पवारांना माध्यमातून आम्ही लगेच भरतशेठ गोगावले साहेबांना भेटलो.
हं.
त्यांना लगेच तो विषय सांगितल्यानंतर तिथं एस टी महामंडळाचे मंत्री ते देखील त्या ठिकाणी होते.
अच्छा.
अ, तुमचे राठोड साहेब जे आहेत मंत्री, माजी मंत्री, ते देखील त्या ठिकाणी होते.
हां.
अनेक अ, म- हे, शिक्षण मंत्री भुसे भुसे साहेब ते देखील त्या ठिकाणी होते.
हो. हं.
या सगळ्यांची भेट घेतली आणि ह्या सगळ्या भेट घेतल्यानंतर आमचा मुद्दा मी त्यांना सांगितलं की मी त्या ठिकाणी कल्टी मारली, पूर्ण कल्टी मारली.
हं. हं. हं.
पूर्ण कल्टी काय मारली की आम्हाला आता तुम्ही अ, आमच्या कामासंदर्भात वेळ देऊ नका.
हं.
आमच्याकडे तुम्ही जे सभासद, तुम्ही तुमचे जे सदस्य चालले आहेत किंवा बाकीच्या गोष्टी आहेत त्या संदर्भात आम्हाला तुम्ही आता काय करा, तुमच्याकडे पासष्ट हजार लोकांची लिस्ट आतापर्यंत पोहोच झाली महाराष्ट्रामधून, तर आमच्याकडे पन्नास हजार लोकांची लिस्ट आहे.
हां. म्हणजे त्या दिवशी ते मे मेळाव्यामध्ये बोलत होते ते का?
हो, येस.
शिवसेनेच्या बाबा? हां, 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 हां.
त्यांनी त्यांनी जो मेळावा घेतला होता तो शिवसेनेचा मेळावा होता. त्या ठिकाणी मीडियाला परवानगी नव्हती. आम्ही त्या मीडिया त्या मेळाव्यामध्ये फक्त पदाधिकारीच होते त्यांचे, बाहेरचे कोणालाही एंट्री नव्हती.
हं. अच्छा.
ऑफिशियल त्या फक्त ऑफिशियल ज्यांच्याकडे पास आहे त्यांनाच एंट्री होती, विदाऊट पास नो एंट्री होती.
बरं.
मग मी आणि ऋषी पवार आम्ही दोघं विदाउट विदाऊट पासची माणसं होतो तिथं. पण आमच्या अंगात भगवा ड्रेस असल्यामुळे ये शिवसैनिक है, चलो अंदर.
बरं. अच्छा.
त्यामुळे आम्हाला तिथं कोणी अडवलं नाही. पण आम्ही तिथं आमची भरतशेठ साहेबांची ओळख आहे म्हणून आम्ही डायरेक्ट स्टेजवरती गेलो नाही.
हां.
आम्ही जर दिसलो असतो तर आम्हाला त्यांनी स्टेजवरती पण बोललं असतं.
बरं.
पण स्टेजवरती गेलो असतो तर मी रान हे पण क- कापलं असतं. पण आम्ही गेलो नाही तिथं. आम्हाला ते आम्हाला त्या गोष्टीपासून वंचित राहायचं होतं. मग त्यानंतर तो कार्यक्रम संपला. जसा कार्यक्रम संपला तसा आम्ही स्टेजवरती गेलो.
हां. हां.
स्टेजवरती जाऊन ताबा घेतला. जाऊन त्या साहेबांना सांगितलं की साहेब, आमच्याकडे आम्ही सध्या महाराष्ट्रामध्ये तुम्ही ज्या पद्धतीने सभासद करत आहात, सदस्य नोंदवत तुमच्या शिवसेनेची, तसे आमच्याकडे पूर्ण महाराष्ट्रातील एक लाख चौतीस हजार विद्यार्थी, पन्नास हजार लोकांचे आमच्याकडे सदस्य.
हां.